नमस्कार मंडळी, आताच्या झटपट बातम्या, आजच्या टॉप ब्रेकिंग न्यूज सर्वांचे मनापासून स्वागत आहे. उद्यापासून सर्वांनाच खुशखबर. आज दिनांक बुधवार सतरा एप्रिल दोन हजार चोवीस, काही मिनिटांपूर्वीच्याच बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. पंचवीस टक्के विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या दिवशी होणार जमा. तारीख झाली आहे फिक्स. आपण समोर बघणार आहोत की कोणत्या दिवशी शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सर्वसामान्यांचा प्रवास आणखी महागणार. एस टीचे तिकीट दर दहा टक्क्यांनी वाढणार. जिल्हा प्रशासनाला शहात्तर कोटींचा महसूल. धुळ्यात एकशे सहा टक्के वसुलीद्वारे उद्दिष्ट पूर्ण. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांवर मोठा हल्ला. सुरक्षा दलांनी एकोणतीस नक्षल्यांचा केला खात्मा. वादळ वाऱ्यासह अवकाळीने मोठे नुकसान केले. पंचनामे केव्हा होणार? तालुक्यातील अनेक गावांमध्ये नऊ ते तेरा एप्रिलच्या दरम्यान मोठ्या प्रमाणावर अवकाळी पाऊस झाला आहे. कुठे गारपीट तर पावसाच्या कहरामुळे मोठे नुकसान झाले आहे. सोयाबीनचे दर काही वाढेना, शेतकरी वर्ग पूर्ण चिंतेत. सर्व पिकांचा सर्वे करण्याच्या सूचना काडोळीत मात्र पडला विसर. शेतकऱ्यांच्या नाराजीचा सूर. सर्वेबाबत महसूल व कृषी विभागात ताळमेळ काही बसत नाही. अधिकारी काही सुद्धा बोलत नाही. पैठण तालुक्यातील सत्तर गावांना सत्याहत्तर टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू. पाणी टंचाईची तीव्रता वाढ, ग्रामस्थांची रानोमाळ भटकंती. तालुक्यातील उन्हाळा पार दिवसेंदिवस वाढत चालला आहे. तसेच सध्या तालुक्यातील सत्तर गावांमध्ये सत्याहत्तर टँकरद्वारे एकशे एकतीस खेपा करून पाणीपुरवठा केला जात आहे. भविष्यात टँकरची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे.